येवला शहरातील पतंग उत्सव राज्यासह देशात पण प्रसिद्ध असून याच तीन दिवसीय पतंग उत्सवाला भोगीच्या दिवशी सुरुवात झाली आहे. पतंग उत्सवामुळे शहरातील आकाश पतंगमय झाल्याचे यावेळी दिसून येत आहे. लहान मुलांपासून युवक युवतीसह वृद्ध देखील पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद येवल्याच्या टेरेसवर घेताना दिसत आहे. यावर्षी पतंगीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच श्रीरामांचे मंदिर असलेल्या पतंगी आकाशात उंच भरारी घेतल्याचे चित्र येवल्यात दिसून आले. यंदा श्रीरामाच्या जयघोषात येवल्यात पतंग उत्सव साजरा होताना दिसत आहे.
आजपासून येवले शहरामध्ये तीन दिवसीय पतंग उत्सवाची सुरुवात झाली आहे. अक्षरशः सकाळी सहा वाजल्यापासून आपल्या गच्चीवर सगळे मुलं डीजे तालावर पतंग उत्सवाचा आनंद घेत आहे. ह्यावर्षी आम्ही पतंगीमध्ये द- महाराष्ट्र राज्याचे लोकनेते भाग्यविधाते श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची प्रतिमा साकारली आहे व रा आत्ता आपल्या सर्व हिंदूंसाठी गर्वाचा क्षण असलेले प्रभू श्रीराम मंदिरांचे मंदिर अयोध्येला बनत आहे. त्याच अनुषंगाने आम्ही मंदिर मंदिराची प्रतिमा देखील पतंगीवर साज साकारली आहे व त्याच्यावर उल्लेख केला आहे, जो राम को लाए हम उनको लाएंगे. अशा पद्धतीने आम्ही आज यावर्षी पतंग उत्सव साजरा करत आहोत. तीन दिवसीय पतंग उत्सवामध्ये तिसऱ्या दिवशी करीच्या दिवशी अक्षरशः येवले शहरामध्ये दिवाळी असते. तुम्ही रात्री बघू शकाल की आकाशामध्ये अक्षरशः फटाक्यांची आतिषबाजी खूप मोठ्या प्रमाणावर होते.
राजे रघुजी बाबा यांनी वसविलेले येवला शहर हे प्रत्येक सणात अग्रगण्य असलेले येवला शहर संक्रांतीच्या बाबतीत बी मागे नाही. पैठणीचे माहेरघर आपले येवला शहर हे प्रत्येक उत्सवात सर्वात पुढे असते आणि त्यातला सर्वात मोठा उत्सव म्हणजे मकर संक्रांती. हा सण साधारणतः अनेक ठिकाणी एक दिवसासाठी केला जातो, परंतु येवले शहरात हा सण तीन दिवसासाठी केला जातो. अत्यंत जल्लोषात प्रत्येक गच्चीवर डीजे मंडप टाकलेले असतात. या मोठ्या आवेशाने पतंग काटल्यावर वकाट ओरडणारे पोरं प्रत्येक गच्चीवर असतात. त्याचप्रमाणे दरवर्षी राज्याचे विविध नेत्यांचे फोटो या पतंगीवर असतात, परंतु यावेळेसचा विशेष पर्व म्हणजे अवघ्या नऊ दिवसावर आलेल्या अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन. यावेळेस असंख्य पतंगीवर प्रभू रामचंद्रांचं अयोध्येतील मंदिर साकारलं आहे.
शेकडो वर्षाची परंपरा येवलेकर अजूनही जपत आहे. येवलेकरांचा एकदम जवळकीचा सण म्हणजे मकर संक्रांत, भोगी मकर संक्रांत कर करीच्या दिवशी येवल्यामध्ये संध्याकाळी दिवाळी, अक्षरशः दिवाळी साजरी केली जाते आणि प्रत्येकाच्या पाहुण्यांना बाहेरगावचे पाहुणेसह येवल्यात येऊन मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला केला जातो. प्रत्येक आपली फॅमिली, कुटुंब, प्रत्येकजण आपल्या गच्चीवर येऊन हा मकर संक्रांती सण साजरा करतं.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.